आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. 6 जानेवारी 1882ला दर्पण या मराठी वृत्तपत्रानं मराठी पत्रकारितेला सुरुवात झाली. आज मराठी पत्रकार दिनाचं औचित्य साधून लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या सर्व पत्रकार बंधू व भगिनींना त्यांच्या सामाजिक योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कुमार व कन्या विद्या मंदिर यांच्या वतीनं मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. कुमार विद्या मंदिरचे मुख्याध्यापक सहदेव हरगे व कन्या विद्या मंदिर शाळेचे मुख्याध्यापक विजय भंडारे सर यांनी सर्व उपस्थित पत्रकार बंधूंचं शाळेच्या वतीनं स्वागत केलं. लेखणी व पुष्प देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार अनिल उपाध्याय, बाबूराव जाधव, अतुल मंडपे, योगेश पांडव, अस्लम मुजावर, अगदस शेख, दत्ता बिडकर, रोहन साजने, विनयकुमार पाटील, शिवाजी वाघरे, सुकुमार अब्दागिरे, सचिन भानुसे, पोपटराव वाकसे, प्रवीण केरले आदी सर्व पत्रकार उपस्थित होते. पत्रकारांचं समाजातील महत्त्व, त्यांचं योगदान याविषयी मनोगत विजय भंडारी सर यांनी मांडलं, तर श्री थारगे यांनी शाळेचा आढावा मांडत PM श्रीमध्ये समाविष्ट झाल्यामुळं शाळेला भविष्यात होणारे फायदे नमूद केले. हातकणंगलेचे सामाजिक कार्यकर्ते अनिस मुजावर यांनी आपल्या मनोगतातून शाळेच्या मागील घडामोडी मांडत शाळेतील सद्यस्थितीविषयी चिंता व्यक्त केली. शाळेतील भौतिक सुविधांचा अभाव, प्रशासनाचं दुर्लक्ष, त्यामुळे घटती पटसंख्या याविषयी चिंता व्यक्त केली. तसेच येणाऱ्या काळात शाळेची पटसंख्या वाढण्यासाठी विविध शालेय उपक्रम I am Kalam foundation व रोटरी क्लबसारख्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून राबवून शाळेला पुनर्जीवन देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. पत्रकार अतुल मंडपे यांनी आपल्या शाळेतील आठवणी सांगत विद्यार्थ्यांना शालेय शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षा याविषयी मार्गदर्शन केलं. शाळेकडे पालक, शिक्षक, प्रशासनाबरोबरच गावकऱ्यांनी व पुढाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे असं मत व्यक्त केलं. श्री भगत सर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यानंतर शाळेतील प्रमुख समस्या, त्यावरील संभाव्य उपाययोजना, शैक्षणिक निधी आदी प्रमुख विषयांवर पत्रकार व शाळेच्या सर्व शिक्षक यांनी मिळून सखोल चर्चा केली. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.